एका बाजूला महायुतीचा प्रगतीचा विचार आणि महाविकास आघाडीचा अधोगतीचा विस्कळीत विचार. त्यामुळे विजय हा निश्चित महायुतीचा होणार. केवळ ह्याच मतदारसंघात नाही, एकंदरीत संपूर्ण राज्यभरचा विचार केला तर लोकांना काय पाहिजे तर विकास पाहिजे, प्रगती पाहिजे. एका बाजूला नरेंद्र मोदी जर का एक संपूर्ण रात्रंदिवस एक करून ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांची वाटचाल चालू आहे वेगाने, आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला काय पाहायला मिळतं, ही बाकीचे लोक काँग्रेस आणि मित्रपक्ष जे काय महाविकास आघाडीचे ते एकत्र आलेत. ही जे एकत्र आलेले जे आलेत ह्यांच्यात विस्कळीतपणा किती आहे. हे आलेत तर एका स्वार्थाने एकत्र आलेत. महायुतीचे आलेत तर एकच स्वार्थ आहे की विकासाचा ध्यास, विकासाचा आणि प्रगतीचा, ह्याच स्वार्थाने लोकांचं कल्याण करण्याकरता ही आलेत. ह्या स्वार्थाने की आपल्याला सत्ता पाहिजे. पण आणि मला एवढंच, जास्त वेळ घेत नाही, पण एवढंच सांगायचं वाटतं, ज्या वेळेस लोक एका विचाराने एकत्र येतात ते कायमस्वरूपी एकत्र राहतात. त्यांना एकत्र ठेवण्याकरता कुठल्याही ताकदीची, आमिषाची किंवा कुठल्याही ह्याची गरज भासत नाही आणि ते कायमस्वरूपी एकत्र राहतात, कारण की त्यांचं उद्दिष्ट एक असतं, त्यांचं ध्येय एक असतं. पण ज्या वेळेस संपूर्ण स्वार्थापोटी जेव्हा लोक एकत्र येतात त्यावेळेस आपापला स्वार्थ साधल्यानंतर त्यांचे मार्ग वेगळे असतात आणि ते मग ते आपापल्या मार्गाने जातात. म्हणजे एका बाजूला महायुतीचा प्रगतीचा विचार आणि महाविकास आघाडीचा अधोगतीचा विस्कळीत विचार, आणि लोक खास करून तरुण वर्ग ह्यांनी एक जर त्यांचा जर ज्या मागं न्यूयॉर्क टाइम्स एक मोठी संस्था आहे, त्यांनी सर्वे केला होता की 2020 नंतर भारत हा सगळ्यात तरुण देश असणार आहे जगातला. तरुण देश म्हणजे याच देशामध्ये संपूर्ण जी तरुणांची जी संख्या आहे ही सगळ्यात जगभरात सगळ्यात जास्त असणार आहे. आणि तरुण मंडळींना विकास पाहिजे, डेव्हलपमेंट पाहिजे, इनोव्हेशन पाहिजे, science and technology, infrastructure, defence, हे ते एवढे दालनं आता खुले झालेले आहेत. त्यामुळं त्यांनासुद्धा त्यांच्या भावी आयुष्याकरता वाव जर मिळणार असेल तर ह्याच BJP, Bharatiya Janata पक्ष आणि मित्रपक्षांच्या माध्यमातून मिळणार. आणि त्यामुळं ठिकठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात मला खात्री आहे की आज जरी आरोप प्रत्यारोप जरी होत असले तर लोक निश्चितपणे विचार करतील. तरुण वर्ग, संपूर्ण तरुण वर्गात निर्णय घेतलेला आहे की महायुतीच्या मागं उभं राहायचा.